पावसाने घराची भिंत कोसळून आजी माजी ग्रामपंचायत सदस्य असलेल्या पती पत्नीचा मृत्यू नांदेडच्या कंधार तालुक्यातील कोट बाजार येथील दुर्दैवी घटना शेख नासेर माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्राम सदस्य घरकुल मंजूर पण पहिला हप्ता न मिळाल्याने घराचे बांधकाम रखडले कोटबाजार ग्रामपंचायतीचे माजी सदस्य शेख नासेर व विद्यमान सदस्य शेख हसीना यांच्या घराची भिंत कोसळून मृत्यू झालाय त्यांना घरकुल मंजूर झाले होते मात्र पहिला हप्ता न आल्याने त्यांनी बांधकाम सुरू केले नाही बांधकाम सुरू करा असं मी त्यांना सांगितलं होतं मात्र त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे बांधकाम रकडलं होतं त्यांनी पाठपुरावा करूनही प्रशासनाने उदासीनता दाखवली आणि आता ही दुर्दैवी घटना घडली गट आहे आज मौजे कोटबजार तालुका कंदार इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माजी ग्रामपंचायत सदस्य हसीना बेगम शेख नासेर शेख नासेर शेख अमीन नवरा बायको त्यांच्या राहते घरी त्यांच्या रूम मध्ये दी, भीन कोसळून त्यांचे दुर्दैवान मृत्यू झाला आणि दोन दिवसापासून सतत पावसामुळे ते भिंत दगड मातीची होती ते सकाळी सहा वाजता बघितलं तर त्यांच्या दोघांच्या अंगावर भिन कोसून दोघांचे दगड मु, दुर्दैवाने मृत्यू झाला मोठ्या प्रमाणात मंजूर होऊन घरकुलचे बांधकाम सुरू होत आहे आणि या जे त्यांना घरकुल वगैरे मंजूर झालेलं नाही सर आता त्यांच्या घरी तीन घरकुल मंजूर झाले होते एक हसीना बेगम शेख नासेर जे विद्यमान सदस्य होते त्यांचे आणि त्यांचे दोन मुलं अख्तर आणि मुसा दो तीन घरकुल मंजूर झाले होते मी त्यांना सतत म्हणायचे की बाबा ते तुम्ही घर बांधकाम चालू करा लवकर मग त्यांचा म्हणणं असा होता की मला पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल बांधकाम चालू करतो आता पैसे नाही परिस्थिती बिकट आणि गरीब होती ते आणि त्याला मी कालीच शिवाय दिलो दादा तुम्ही चालू करा दी घरकुल तर त्यांचे म्हणणं पहिला हप्ता आणि त्यांना घरकुल मंजूर तीन महिने झाले आणि डिपार्टमेंटची प्रशासनाची लापरवाही जबाब बेजबाबदारी आजपर्यंत त्यांना पैसे घरकुल टाकले नाही पहिला हप्ता टाकली नाही तशी तुम्ही ग्राम पंचायत समितीला विद्यामार सतत आपले आमच्याकडे ग्रामसेवक मंगनाळे साहेब आहेत त्यांना चर्चा केले पंचायत समितीमध्ये झाले पहिला पडला नाही त्यांची फाईल मंजूर करण्यासाठी पूर्ण तयार आणि स्वतः सदस्य असल्यामुळे भाई ते स्वतः पूर्ण गल्लीचे तीनशे घरकुल मंजूर झाले आमच्या जवळपास आमच्या कडोधरला ते सगळ्यांचे फाईल तयार करण्यामध्ये नासेरभाई सगळ्यात पुढे राहून करत होते पण त्यांच्या स्वतःच्या घरकुलसाठी त्यांच्या स्वतःला पैसे भेटले नाही पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल चालू करतो त्यांच्या समान नव्हता पण त्यांच्याकडे पैसे नव्हते